तर आता सांगू तरी काय, आता सर्व सारे सारे आमदार पाहू पाहू तर थकून गेला माणूस.
हो काय?
नाही तर काय आता.
किती आमदार बघितले?
एखादा नवीन सांगा कोणी असेल तर तुमच्या मतानं.
तर इथं अनिल देशमुख साहेब खूप मोठे काम केलं म्हणते ना.
आणि देशमुख साहेबांना नाही, ते आम्हाला माहित आहे म्हणा काय काय केलं आहे ते.
हो? हो. म्हणजे आता तुम्हाला कोणी नवीन चेहरा पाहिजे का सकाळी?
नवीन नवीन पाहिजे.
पाच टर्म मध्ये कोण आला इथून ह्या क्षेत्रामधून?
कोण आला?
अनिल देशमुख साहेब.
बर बर.
काय झालं आतापर्यंत? काटोल क्षेत्र कुठे आहे? न वरुड क्षेत्र बघा कुठे आहे.
हम्म.
आणि एक वेळा जर आपण ठाकूर साहेब या कोणत्या पण अदर कोणाला दिलं आता तर बदल आणू शकतो.
अनिल देशमुख साहेब दोन्ही मिळून कामं काटोलात भरपूर होऊन राहिले.
म्हणजे ठाकूर साहेब पण अ, स्पर्धेत आहेत का?
नाही नाही ते नगर परिषदेमध्ये आहे ना.
अच्छा, नगर परिषद अ, ठाकूर साहेबांकडे.
हा, त्यामुळे तेच पैसे वगैरे सर पास वगैरे रोडचे कामं वगैरे तेच करते का नाही.
ठाकूर साहेब भाजपाचे आहे.
हो, तरी चालते ना तसं काही.
आरोग्याची सोय कशी आहे? आरोग्य आरोग्य जे दवाखाने वगैरे आहे सामान्य गरिबांसाठी?
साहेब, बाहेरगावचे जेव्हा लोक इथे ग्रामीण विभागामधून व्यवस्थित गाडीची अरेंजमेंट नाही होत, असे काही गरीब लोक आहे की ज्यांच्याकडे मोलमजुरी करून आपलं घर खर्च भागवतात.
बर. हा, आता एक सांगा मला, आमदार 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 कसा पाहिजे आता काटोलात?
आपल्याला नाही पाहिजे बा, कोणी बी आला तरी तेच आहे.
अनिल बाबूंनी आज पंचवीस वर्ष अं, ते इथे निवडून आलेले होते, पण त्यांनी आजपर्यंत आमच्या तरुण युवा पिढीसाठी एम I D सीमध्ये कमीत कमी औद्योगिक कंपनी आणायला पाहिजे.
हम्म. हा. कुठे चालले?
जाऊन चणकापूर मार्ग.
कोणतं गाव? जनकापूर महाराज. कायले आले होते मार्केटात?
बाबा काहीच नाही घ्यायला का?
काही पेन्शन गिन्शन मिळते? लाभ लाभ गिफ्ट मिळते सरकारचा?
हा, भेटत नाही भेट.
साहेब ठीक आहे, लाडली बहीण तुम्ही योजना आणली, मान्य आहे, तीन हजार रुपयामध्ये आमच्या वडील आर्थिक गरज पूर्ण, पण खरं जे शिक तीन हजार रुपयामध्ये आमचा विकास होऊ शकतो का, हा तुम्हीच विचार करा साहेब.
शासनानं सुद्धा शेतीचं जे वीज बिल वगैरे आहे ते माफ केलं आहे.
अजून तर काही नाही, मागूनच राहिले आहे.
बिल मागतातच काय? बिल माफ केलं नाही शेतकरी नाही का?
नाही, सध्या काहीच नाही.
तुमची काय मागणी राहील शासनाकडे शेतकरी या नात्याने?
शेतकरी त्याने काय पिकायला भाव पाहिजे.
पण जे अनिल देशमुख होते त्यांना काम नाही केलं?
तेवढा काय आपण आपण तेवढा वाटा घेतला पण आपण तेवढा.
हम्म.
हो.
अनिल देशमुखांना काम नाही केलं काटोलातलं?
हा.
अनिल देशमुखांना काम नाही केलं का काटोलमध्ये?
काम नाही, काम काम बिल आहे ना, केलं आहे ना काम ते ना आता पुन्हा.
हम्म.
विकासाचा तुम्ही विकास कोणता केला आमच्यासाठी?
आम्ही आम्ही काय आमदार?
हा? साहेब आम्ही तर साहेबा साहेबाचं काम करून राहिलो ना अजून कोण.
कोण्या साहेबाचं?
हा, पाम्पलेट आले काही.
कोण्या साहेबाचं? म्हणजे जुन्या अनिल देशमुखांना काम नाही केलं.
पटले नाही झाले, काहीच काहीच नाही. काय आहे इथं सगळे पा किती काय म्हणते बेरोजगारी आहे.
हम्म. हा. म्हणजे काटोलात म्हणजे रोजगारी नाही आहे, बेरोजगारी जास्त.
रोजगारी काहीच नाही की आतापर्यंत आपण त्यांना चान्स दिला, त्यांना पण एखादा चान्स दिला पाहिजे ना.
हम्म.
हे गोष्ट आहे. मग.
नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. मी सध्या नागपूर जिल्ह्यातील काटोल मतदारसंघामधून आहो आणि काटोल मतदारसंघामधून यावेळेस विधानसभेची पायरी कोण चढणार या संदर्भात आम्ही काटोलच्या मतदारसंघाकडून विचारणा करूया की नेमकं पाच वर्षामध्ये काटोलचा विकास झाला नाही झाला किंवा आता पुढचा जो आमदार होईल विधानसभेची जो पायरी चढ तो कसा असावा, म्हणून काटोलचे जे नागरिक आहे, मतदार संघातले जे नागरिक आहेत त्यांच्याकडून विचारणा करूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, संदीप परशुरामजी माहुलकर.
आता काटोल मतदारसंघ हा म्हणजे एक हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे, कारण इथले अनिल देशमुख असल्या असल्यामुळं अनिल देशमुखावर आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले. पण आता त्याच्यानंतर काटोल मतदारसंघाची काय पोझिशन राहील येणाऱ्या दोन महिन्याच्या निवडणुकीत?
नाही, साहेबाची राहीन, अनिल देशमुख साहेबाची राहीन, त्यांची राहीन, त्यांची कामं भरपूर आहे. आणि ठाकूर साहेब आणि अनिल देशमुख साहेब दोन्ही मिळून कामं काटोलात भरपूर होऊन राहिले.
म्हणजे ठाकूर साहेब पण स्पर्धेत आहेत का?
नाही नाही, ते नगर परिषदेमध्ये आहे ना.
अच्छा, नगर परिषद ठाकूर साहेबांकडे,
हां, त्यामुळे तेच पैसे वगैरे सर पास वगैरे रोडचे कामं वगैरे तेच करते का नाही.
ठाकूर साहेब भाजपाचे आहे,
हो, तरी चालते ना, असं काही नाही.
म्हणजे स्थानिक भाजपा आणि आमदारकीला अनिल देशमुख साहेब.
हां, अनिल देशमुख साहेब. हम्म, हम्म, हम्म.
अनिल देशमुख साहेबांवर आरोप सुद्धा झाले होते, जे जेलमध्ये सुद्धा राहिले होते, पण याचा काही परिणाम मतदारसंघावर?
नाही, याचा काही परिणाम नाही. ते फार दानी माणूस आहे, लोकांना मदत करते, लोक मदत पाहते.
हम्म हम्म
ते काय बाकीचं राजकारण ते पाहत बसत. कोणी बिमार पडलं त्याला पैसे देते, कोणाच्या लग्नामध्ये पैसे देते, कोणाला काही सहकार्य करते ना. आम्हाला काय रोडचं नाही तर काय घेणं देणं आहे.
हम्म
सहकार्य पाहिजे लोकांना, मदत पाहिजे, लोकांना मदत देते, त्यामुळे ते निवडून येते.
काय शिक्षणाची काय सोयी इथं?
हा, शिक्षण भरपूर सोयी आहे, चांगल्या सोयी आहे शिक्षणाच्या वगैरे.
काही विद्यार्थी सुद्धा आहेत, थांबा रे बेटा, विद्यार्थी सुद्धा आहे, शिक्षणाच्या भरपूर सोयी आहे असं बोलल्या जाते. थांबा रे यार, इकडे, अरे इकडे या, इकडे या. शिक्षणाच्या सोयी सुद्धा झाल्या त्या काकाजीने सांगितलं, पण विद्यार्थी सुद्धा आहे. कोण्या वर्गात आहे?
I T I करत आहे आता.
कशाचं?
वायरमन.
हम्म वायरमॅनचं आहे.
वायरमन.
काय शासकीय आहे का प्रायव्हेट आहे?
शासकीय.
शासकीय मध्ये नंबर लागला.
हां.
काय सोय आहे शासकीय I T I मध्ये, म्हणजे चांगली व्यवस्था शिक्षणाची सोय?
हो, चांगली आहे ना.
हम्म. तुझं मत पडते का?
हो.
मतदान पडते?
हो.
काय म्हणते आता निवडणूक येणार आहे एक दोन महिन्यानं, काय वाटते तुला, कसं वाटते की आपला आमदार कसा असावा?
चांगलं असावा.
कोणाचं नाव आहे तुझ्या तोंड?
आता तेवढं नॉलेज मला काय त्याच्यामधलं आहे नाही, म्हणजे मी त्यात राहत नाही म्हणा, पण तेवढं नॉलेज नाही आहे मला त्याच्यातलं.
अच्छा, हा हा हा. पण शिक्षणाची सोय काटोलमध्ये चांगली आहे असं तुम्हाला वाटते का?
हो, चांगली असो.
नक्की.
हो.
चला, शिक्षणाची सोय सुद्धा चांगली आहे असं म्हणतायत. आणखी माझ्यासोबत दादा आहे, तुम्ही कुठले आहे?
मी काटोलाच राहतो.
मतदान करता दरवेळेस?
हो जी.
मतदान करतो, दरवर्षी मतदान करतो.
इथं आरोग्याची सोय कशी आहे? आरोग्य आरोग्य जे दवाखाने वगैरे आहे सामान्य गरिबांसाठी?
साहेब, बाहेरगावचे जेव्हा लोक इथे ग्रामीण विभागामधून व्यवस्थित गाडीची अरेंजमेंट नाही होत, असे काही गरीब लोक आहे की ज्यांच्याकडे मोलमजुरी करून आपलं घर खर्च भागवते, पण गाडीवाले पैसे जास्त आहे.
बरं.
आमच्या इथे व्यवस्थित वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळत नाही किंवा दवाखान्यामध्ये आल्यावर ट्रीटमेंटसाठी नागपूर जा नागपूरला जावं लागते. ते काटोल
हम्म, हम्म. नाही बोलता बोल त्यांना बोलू द्या, बोलू त्यांना बोलू.
एक मिनिट,
हम्म. म्हणजे इथल्या लोकांना नागपूरला जावं लागतं,
नागपूरला जावं लागते. जसं आता थोडं थोडंसंसाठी म्हणजेच आपल्या इथे फक्त संडास काम ते छोटा मोठा ज्या प्राथमिक उपचार होते, जे आर्थ खरी म्हणजे आज तुम्ही सरकारी काटोल तालुका म्हटलं तर क्षेत्रफळ मोठं आहे, काटोल नरखेड क्षेत्र जिल्ह्याची मागणी आहे.
प्राथमिक उपचार होते. जिल्ह्याची मागणी आहे.
आणि ते हॉस्पिटलसाठी म्हटलं खूप आर्थिक गरज आहे, म्हणजे ऑपरेशन व्हायला पाहिजे, ऑपरेशन होत नाही आपल्या इथे. थोडंसं जे डॉक्टर लोक आहे क्रिटिकल करणे रिस्क घ्यायला नाही पाहत आपल्या इथे डॉक्टर लोक, नागपूरला ट्रान्सफर करते इथून. का इथे काटोलला जो विकास पाहिजे तो व्हायला पाहिजे.
पण अनिल देशमुखांनी इथं विकास केला असं बोलल्या जात आहे. स्थानिक लेवलवर चरण सिंग ठाकूर आहे, यांनी सुद्धा चांगलं काम केलं म्हणतात.
नाही ना, को आमच्या इथे अनिल बाबू हे आज पंचवीस वर्ष ते इथे निवडून आलेले होते, पण त्यांनी आजपर्यंत आमच्या तरुण युवा पिढीसाठी एम I D सीमध्ये कमीत कमी औद्योगिक कंपन्या आणायला पाहिजे.
हा,
आणि कंपन्या नाही आमचे, आम्ही माझं एम बी ए झालेलं आहे आज, एम बी ए होऊन मी आज माझं टूर अँड ट्रॅव्हलिंगचं काम आहे आणि बेर आणि मार्केटिंगचं स्वतःचं काम करतात.
अच्छा, बेरोजगारच आहे मग.
म्हणजे जे ज्या प्रकारे तरुण युवा पिढींना काम पाहिजे ना ते आता काम नाही आहे. इलेक्शन आलं, मी असं कुठल्या पक्षाला म्हणत नाही, इलेक्शन आलं की कुठलाही पक्ष असो, बी जे पी काँग्रेस असो, शिवसेना असो, मी ॲक्च्युअल कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, पण ते इलेक्शन आलं की चिवडा देतात, मटण देतात आणि दोन बार त्याच्या तात्पुरतं फक्त समाधान मानतात.
बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
खरी जर विकास करायचा असेल या शेतकऱ्यांचे जे आणि तरुण युवा पिढीचे जे मोठ आहे प्रश्न आहे ते समजून घ्यायला पाहिजे यांना.
प्रश्न आहे.
शेतकऱ्यांना व्यवस्थित योग्य भाव द्यायला पाहिजे आणि तरुण युवा पिढीला व्यवस्थित शिक्षण, आज शिक्षण मेडिकल लाईनमध्ये जर येतो म्हटलं साहेब दोन ते तीन लाख रुपये मेडिकल लाईनमध्ये फीस भरावं लागते. आज एम बी ए करतो म्हटलं तर तीन ते चार लाख रुपये एम बी एची फीस आहे. आमचे आईवडील शेतामध्ये काम करतात दोनशे तीनशे रुपये रोजानी. सांगा साहेब कुठे मरणार दोन ते तीन लाख रुपये फीस भरू शकतो का आम्ही?
नाही, पण आता महायुती सरकारनं अशा शेतकऱ्यासाठी आता योजना काढलेल्या आहे. वीज बिल त्यांनी माफ केलेलं आहे. आता शे जे शेतकऱ्यांचं कर्ज आहे ते सुद्धा माफ करण्याच्या याच्यावर आहे महायुती सरकार. लाडली बहीण सारखी योजना सुद्धा आणलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी.
साहेब ठीक आहे, लाडली बहीण तुम्ही योजना आणली मान्य आहे, तीन हजार रुपयामध्ये आमच्या आईवडील आर्थिक गरज पूर्ण, पण खरं जे शिक तीन हजार रुपयामध्ये आमचा विकास होऊ शकतो का हा तुम्हीच विचार करा साहेब. जर तीन हजार रुपया आज एम बी ए करतो म्हटलं तर मेडिकल लाईनमध्ये आम्हाला तीन तीन चार चार लाख रुपये फीज भरावं लागत आहे.
हाय एज्युकेशन जर घेतो म्हटलं आम्ही तर आम्हाला मोठी मोठी फीज भरावं लागेल, हे आम्ही नाही करू शकत. आज तुम्ही पाहता की लॉ जर करतो म्हटलं चार चार पाच पाच लाख रुपये पै- पैसे लागते.
तर आता तुमच्यामध्ये आता या, या दो- येणाऱ्या दोन महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे, तुमच्या मते कसा आमदार असावा तुम्हाला?
आमच्या मते आमदार आमचं तडफदार नेतृत्व करणारा असावा आणि जे सामान्य जनतेचे प्रश्न मांडणारा असावा. खरंच जनतेला का पाहिजे नाही? आज अ, शेतकऱ्यांना व्यवस्थित योग्य भाव पाहिजे नाही, जे तरुण युवा पिढी आहे त्यांना रोजगार पाहिजे नाही.
रोजगार पाहिजे.
खरा खास हे तुम्ही स्मार्ट सिटी म्हणता, स्मार्ट सिटी तुम्ही स्मार्ट सिटी नाही, स्मार्ट आज शेतकऱ्यांची शेती करायला पाहिजे नाही, पण तुम्ही शेतीकडे दुर्लक्ष करत आहे. खरं खास हे अं, जे शासन आहे आपल्या देशातलं, हा शेती शेतकरी लोकांचा शेती कृषीप्रधान देश म्हणतो आपण, शेतकरी लोकांचा विकास करायला पाहिजे.
कृषीप्रधान देश म्हणतो आपण.
पण इथे आज कुठेतरी महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांचा जो शेती म्हणजे जे शेतकरी लोक होते त्यांच्या.
ठीक आहे, काही महिला सुद्धा आल्या आहे, महिलांसोबत विचार. ताई इकडे या, थोड थोडस ताईसोबत या, ताईला विचारू. नाही द्या, नाही तुम्हाला तुम्ही एक सांगा, लाडकी बहिणी योजनेचा लाभ भेटला तुम्हाला?
नाही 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 आपण केलं पण नाही ना घेतला पण नाही.
का बरं नाही केलं?
नाही.
म्हणजे कारण काय?
<laughs>
बरं बरं, काय ते?
गव्हर्नमेंट सर्वंट आहे मग.
अच्छा, बिलकुल गव्हर्नमेंट सर्वंट ज्यांच्याकडे असेल त्यांना तो लाभ मिळत नाही. अ, एकंदरीत आता सरकारच्या अ, स- विषय काय बोलशील ताई? तू आता युवक आहे, तू श- कोण्या वर्गात आहे?
माझं एम कॉम झालंय.
इन्कम झालाय का?
हम्म.
काय नोकरीची अपेक्षा वगैरे काय वाटतं तुला, काय आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये नोकरी?
आहे ना. तुला मी का बोलू, मी नाही बोलू शकत.
चला ठीक आहे. अ, नक्कीच ज्यांच्याकडे अ, जे नोकरी आहे अ, त्यांना म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा अ, लाभ अ, मिळत नाही. पण एकंदरीत आमच्यासोबत जे आत्ता बोलले त्यांनी एक सांगितले की स्मार्ट सिटी नका करू, पण मा स्मार्ट शेतकऱ्यांची शेती करा. नक्कीच अ, खरोखर ही बाब जी आहे स्मार्ट सिटी ऐवजी आहे ते स्मार्ट शेतीची काम झाले. भाऊजी नमस्कार, कुठे चालले?
जाऊन चणकावर मार्ग.
कोणतं गाव? रेणकापूर महाराज. कायले आले होते मार्केटात?
बाबा काहीच नाही घ्यायला का?
काही पेन्शन गिन्शन मिळते? लाभ लाभ गिफ्ट मिळते सरकारचा?
हा, भेटत नाही भेट.
तुम्हाला नाही भेटत का?
हा.
बसचा प्रवास फ्री आहे का?
हो.
तिकीट फ्री, पैसे नाही लागत? हा, सरकारनं चांगले काम केले.
नाही. हा.
आता कोण आमदार कोण बनन आपल्या काटोलातला?
हा, जे बनत ते तसंच रोमा रोमास आहे का जे काय आहे सगळं?
कोण पाहिजे कोण तुम्हाला? हा, तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
हा, काय रे? आपल्याला का होणार?
कटायले काय तुम्ही आमदार आले?
हा,
कटायले
आपण पाहिलेलं कसं कसं का करायचं आहे?
हो का?
तर नक्कीच हे जे काटोलमध्ये आम्ही आम्ही आहो आणि बसस्टॉपवर हे सगळं आम्ही जे तुम्हाला जो हा व्हिडिओ आहे काटोल मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये का नेमकी कोण कोणाचा माहोल राहील आणि विधानसभेची कोण पायरी चढेल यासाठी आम्ही काटोलमध्ये आहोत. पण काही लोकांशी, सर्वसामान्य लोकांशी आपण जाणून घ्या. का कुठे चालले, कुठून आले,
नागपूर आलो बा.
कुठे राहता?
खापा.
अच्छा, तुम्ही काटोल इथं नाही राहत का मतदारसंघात? या चला, हे खाप्याचे आहे. नक्कीच एकंदरीतच जे लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहे त्यांना बाबाजी आले आणखी. नमस्कार, कुठले आहे तुम्ही?
नमस्कार जी, बोला. आम्ही रोहण्याला राहतो.
काटोल मतदारसंघ आहे तुमचा, म्हणजे मतदान काटोल मतदारसंघात करताय.
हो हो, काटोल मतदार. हो हो हो
आता निवडणूक आहे दोन महिन्यानं आहे ना?
हो आहे ना, मान्य आहे ना.
काय म्हणते, तुम्हाला कसा आमदार पाहिजे ना आता नवीन?
आमदार आता सांगू तरी काय, आता सर्व सारे सारे आमदार पाहू पाहू तर थकून गेला माणूस.
हो काय?
नाही तर काय आता एखादा नवीन सांगा कोणी असेल तर तुमच्या मतानं.
किती आमदार बघितले? तर इथं अनिल देशमुख साहेब खूप मोठे काम केलं म्हणते ना.
आणि ते साहेबांना नाही, ते आम्हाला माहीत आहे म्हणा काय काय केलं आहे ते.
हो हो. आता तुम्हाला कोणी नवीन चेहरा पाहिजे का सकाळी?
नवीन नवीन पाहिजे आम्हाला, नवीन पाहिजे आणि कार्य करणारा पाहिजे, कार्य करणारा पाहिजे.
हम्म हम्म कार्य करणं बरोबर आहे. हम्म
ते आतापर्यंत आमदार पाहिले आम्ही, वीस पंचवीस वर्ष गेले, काही नाही, शून्य आहे.
हम्म हम्म हम्म
हे पोरं इथे तुमच्या भोवताल बसले आहे, हे सारे बेरोजगार आहे, नोकऱ्या नाही येईल, चाकऱ्या नाही, कास्तकाराला काही अमाऊंट नाही.
हा. तुम्हाला काही लाभ मिळते का मग योजनेचा काही?
योजनेचा भेटते हजार दोन हजार रुपये भेटते.
हम्म
आता हे तर आधी भेटत होतं आपल्याला पाच सात हजार रुपये तो वर्षाकाठी भेटत होतं.
शेती वगैरे करता का मजदुरी?
शेती आहे माझ्याकडे, तीन एकर शेती आहे.
किती एकर आहे? काय आता शासनानं सुद्धा शेतीचं जे वीज बिल वगैरे आहे ते माफ केलं आहे.
अजून तर काही नाही, मागूनच राहिले आहे.
बिल मागतातच काय? बिल माफ केलं नाही शेतकरी नाही का?
नाही, सध्या काहीच नाही.
तुमची काय मागणी राहील शासनाकडे शेतकरी या नात्याने?
शेतकरी त्याने काय पिकाला भाव पाहिजे,
हा.
उद्योगासाठी काहीतरी सहकार्य पाहिजे किंवा नुकसानी आहे, नुकसान भरपाईसाठी काही नाही काही थोडंसं आम्हाला सहकार्य भेटलं तर आम्ही कमवू शकू आणि तुम्हालाच पुरवू आम्ही.
हम्म हम्म हम्म
तुम्ही तर आमच्याच भरोश्यावर आहे ना.
मागच्या वेळेस प्रधानमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दोन दोन हजार रुपये शेतीचे टाकले ना,
दोन दोन हजार रुपये देऊन राहिले, सहा हजार रुपये देऊन राहिले ते.
सहा हजार रुपये.
हो, का होणार सहा हजारामध्ये का होते, वर्षाकाठी का होणार आहे?
हम्म हम्म
एक वावराची वाही नाही होत,
हम्म शेती आता सध्या फायद्यात आहे का तोट्यात आहे मग?
बिलकुल घाट्यात आहे. काही नाही, यावर्षी तर निवला असं आहे.
हम्म
सोयाबीन गेली, कपाशी गेली, सोयाबीनवर रोग गेला, कपाशीवर आता
कपाशीवर रोग आहे का आता मग?
बोंडई चालू आहे ना, आता झाली ना.
हा.
हम्म, पोळ्याच्या नंतर पासून बोंडई चालू झाली.
हम्म
असं आहे.
तुम्ही कुठून आले बाबाजी? तुम्ही कोण्या गावचे?
आपण पुन्हा जोड दिली आपण.
अच्छा, बरं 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 बरं. तुमचे तुम्ही पण मतदान करता दरवर्षी?
हम्म?
मतदान करता
मग आपल्या आपल्या जोड दिला गावात.
हा? गावातच? हो.
हो.
यावर्षी कसा आमदार पाहिजे तुम्हाला?
हा,
यावर्षी आमदार कसा पाहिजे? आमदार
आमचा आपल्या आपला आमदार चांगलाच पाहिजे आपल्याला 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 आमदार.
नवीन पाहिजे का जुना पाहिजे?
हा,
नवीन आमदार पाहिजे का जुना आमदार पाहिजे?
नवीन नवीन हो.
नवीन आमदार पाहिजे तुम्हाला. कोण आहे असा नवीन असा चेहरा?
चेहरा तर पाहतो मग ठाऊक ठाऊक नाही बा आपल्याला एवढं कोण आहे काय नाही.
हम्म.
हो, त्याच्यातला आपण आपण अनुभव घेतला नाही
पण जुन्या आमदारांना जे अनिल देशमुख होते त्यांना काम नाही केलं?
तेवढा काय आपण आपण तेवढा अनुभव नाही घेतला पण आपण तेवढा.
हम्म.
हो.
अनिल देशमुखांना काम नाही केलं काटोलातलं?
हा,
अनिल देशमुखांना काम नाही केलं का काटोलमध्ये?
काम नाही काम काम केलं आहे ना, केलं आहे ना काम ते ना, असं कोण नाही म्हणते.
हम्म. हम्म.
हा.
हम्म. ठीक आहे. अच्छा, चला ठीक आहे. नक्कीच काही लोकांना नवीन आमदार पाहिजे म्हणते काटोलमध्ये, पण नक्कीच आता काय, तुम्ही कुठले आहे? या इकडं. तुम्ही कुठले आहे?
आम्ही इथले जे बा.
इथंच राहता काय? बस.
हो, हे आमचं दुकान
अच्छा, दुकानदार आहे का तुम्ही? कशा कशा दुकान आहे?
ते काय एवढं मोठं
अरे कशाच आहे ते सांगा ना.
General stores, canteen
general store, canteen आहे पुरा. तुम्ही कब्जा केला का पाहिजे?
पूर्ण आटी आटी दुकानं पूर्ण घेतली आहे.
बापरे, एकाच मालकाले? एका मालकाला कसे काय भेटले?
घ्या ना, चाळीस चाळीस हजार रुपये महिना
हा. आता आता एक सांगा मला, आमदार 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 कसा पाहिजे आता काटोलात?
आपल्याला नाही पाहिजे बा, कोणी बी आला तरी तेच आहे.
अरे असं कसं कोणी बी आलं तर आपल्याला बिना आमदार जर गाव राहील का? अनिल देशमुखांचा कार्यकाळ कसा राहिला?
अनिल देशमुख साहेब चांगले आहे.
चांगले आहे.
हो,
अच्छा.
याच्या बी घ्या, काही निर्णय हे आमच्या दुकानात.
हो, तुम्ही कुठे राहता? दुकानात राहता? तुम्ही कुठे राहता? दुकानात काम करता काय?
हे काय काय आहे? अनिल देशमुख साहेब कसे आहे म्हणते
अनिल देशमुख साहेबांना काम केलं का नाही केलं इथे विकासाचं?
विकासाचा तुम्ही विकास कोणता केला आमच्यासाठी?
आम्ही आम्ही काय म्हणणार?
हा साहेब, आम्ही तर साहेबा साहेबाचं काम करून राहिलो ना. अजून कोण?
कोण्या साहेबाचं?
हा, पाम्पलेट आले, काही लोकल पेपर आले, हा आम्ही टाकून देतो ना.
कोण्या साहेबाचं? अच्छा, नक्कीच हे जे मंडळी आहे हे काटोल मधली मंडळी आहे. काही लोकांचं जे मत आहे काय?
आम्हाला पाच वर्षापासून पहा, पाच टर्म झाल्या, पाच टर्म मध्ये कोण आला इथून ह्या क्षेत्रामधून?
हम्म. हो. कोण आलं?
अनिल देशमुख साहेब.
बर बर.
काय झालं आतापर्यंत? काटोल क्षेत्र कुठे आहे? न वरुड क्षेत्र बघा कुठे आहे.
हम्म.
आणि एक वेळा जर आपण ठाकूर साहेब या कोणत्या पण अदर कोणाला दिलं आता तर बदल आणू शकतो.
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं असं का आता अनिल देशमुख नको?
नवीन पाहिजे, नवीन पाहिजे, असं बसतो ना थोडसा, नवीन पाहिजे आपल्याला.
अरे तिकडे मागं मागं तिकडे काय चालले तुम्ही? हो, हे बरोबर आहे म्हणा. म्हणजे जुन्या अनिल देशमुखांना काम नाही केलं.
पटले नाही आपल्याला काहीच, काहीच नाही. काय आहे इथं सगळे पा किती काय म्हणते बेरोजगारी आहे,
हा, म्हणजे काटोलात म्हणजे रोजगारी नाही आहे, बेरोजगारी जास्त आहे.
रोजगारी काहीच नाही आहे. आता यायच्या काय म्हणते दुकानामध्ये जाऊन तर डागडाव हे नाही करू शकत ना, पंधरा हजार रुपये पेमेंट देतील ते लोक.
बरोबर. हम्म.
देतीन का? नाही तर कॉलेज आहे ढंगाचे ना, काय म्हणते कंपनी आहे, इवन गोडाऊन तक नाही आहे इथं.
पण आता नवीन जर तुम्ही म्हटलं का आमदार आम्हाला पाहिजे, तर नवीन आमदार मग चेहरा कोणाचा आहे इथं काटोलमध्ये?
कोणी पण करा, चरण टाकून राज- आणू शकतो.
हम्म.
एक टर्म इतके सारे, आता एक काटोलच बघून घ्या.
हम्म.
काय म्हणते, आधी काय होतं काटोल?
चरण ठाकूर कोण्या पक्षाचे?
बीजेपी, भाजपा.
बीजेपीचे आहे का? अच्छा अच्छा.
तर आता भाजपाचे आहे ते, त्याच्यामध्ये पक्ष वगैरेचं काहीच नाही आहे.
नाही, पण नवीन चेहरा पाहिजे.
की की आतापर्यंत आपण त्यांना चान्स दिला, त्यांना पण एखादा चान्स दिला पाहिजे ना, हे गोष्ट आहे.
हम्म.
मग
हो, आशिष देश आपलं आशिष देशमुख पण इथे एक स्पर्धेत आहे.
पण इथले कोण आहे? ठाकूर साहेब आहेत ना, आहेत ना, आशिष देशमुख नरखेड.
इथले ठाकूर साहेब आहे. हम्म. अच्छा.
मग इथल्या लोकांनाच दिलं पाहिजे ना. आपल्याला पूर्ण ठाकूर साहेबाला सपोर्ट आहे बाबा, बाकी काही नाही.
हो.
पण इथं आता तुम्ही म्हणाल की नवीन कोण, नवीन नवीन चेहरे, तर आता जो आहे विश्वासू बनलाच आहे ना. असं नाही की काटोल सिटी, काटोल सिटीमध्ये कंपनीज वगैरे नाही आल्या, काही आलं नाही, पण अदर कामामध्ये काटोल सिटी तर समोर आहे. स्वच्छता बघा, हा पाणी पुरवठा बरं, पाणी पुरवठा वगैरे सगळं नगर परिषद मध्येच होते, ठाकूर साहेब होते.
ते नगर परिषदेचं काम आहे.
त्याच्यानंतर काय म्हणते आमदारकीसाठी वगैरे खासदारकीसाठी वगैरे राहतील तर त्या क्षेत्रावर किती करतील. केंद्रामध्ये मंत्री कोण आहे? नितीन गडकरी, आपल्या क्षेत्रातले.
हो.
सपोर्ट नाही भेटणार पूर्ण फुल.
हम्म.
काही केलं तर पाहिजे ना. आपल्या इकडचे लोक पण नाही समजत, पाच पाच वेळा आणून राहिले एका जणाले, अदर अजून कोणाले आणा,
नक्कीच.
सहा वेळा पण आणा तर मग झाली गोष्ट. सहाव्यांडाव पण आणा तर चुत्या कोण आहे, लोक आहे.
थोडस युवकांना विचारू, तू कुठल्या बघूया.
नाही मला काही.
पोरं पोरं घाबरतात, हे शिकणारे पोरं घाबरतात. तुम्ही नुसतं काय बघा बघासाठी आले का?
माझं नाव शुभम रंगारी, सांगून द्याल कट्टर बीजेपी पक्षासाठी.
अच्छा, तू पक्षाचा आहे, बरोबर आहे. तर नक्कीच मित्रांनो, आता ही जे आम्ही आहे काटोल काटोलच्या काटोलच्या बसस्थानकावरून तुम्हाला जे हा जो ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुम्हाला देत आहोत. नेमकी दोन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे. काही बरेचसे यामध्ये आमच्या लो त्यामध्ये लोकांचं मत पडलं की काटोलमध्ये जे आहे आता अनिल देशमुख पाच पाच वेळा निवडून आलेले आहे, आता आम्ही सहाव्यांदा जो आहे नवीन चेहरा निव निवडून देऊ असं काही लोकांचं मत पडलेलं आहे. इथं बेरोजगारी जास्त वाढलेली आहे, बेरोजगार रोजगाराचा इथे विकास झालेला नाही, बेरोजगारी आहे. आरोग्याचा सुद्धा प्रश्न एका आमच्या एका एक व्यक्तीने सांगितलेला आहे. आता असे अनेक प्रश्न या ठिकाणी लोकांनी सा समोर केलेले आहेत, पण नेमकी दोन महिन्यांनी जी होणारी निवडणूक आहे त्यामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि काटोल मतदारसंघामधून विधानसभेची पायरी कोण चढणार ते आपल्याला दिसणारच आहे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.